नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला, आज माझं काम सुरू आहे उडीद धुण्याचं. उडीद झालेत 30-35 किलो, मोजले मी 35 किलो आहेत. मग ते विकायला न्यायचं आहे. विकायला न्यायचं आहे खरं त्यात थोडी खर आहे. खर आहे म्हणजे माती आहे, लाल माती. मग ते तसंच नेलं तर त्याला दर येणार नाही, म्हणून ते धुवून माती आहे खूप, अशी माती आहे. मग ती धुतल्यावर माती जाते असं सासूबाई म्हणाल्या. मग सासूबाईंनी सांगून गेलेत की उडीद धुवून वाळत घाल म्हणून पडले. मग उडीद धुवून वाळत घालायचं आहे, आज वाळवून ठेवायचं. जरासं एवढं कडक ऊन नाही, काल खूपच कडक ऊन होतं, आज एवढं जास्त ऊन नाही आहे. धुतलं की स्वच्छ होईल आणि मातीही राहणार नाही आणि स्वच्छ दिसतील. इथे एक जाळं घेतले मी असं आणि त्यामध्ये हे कापड अंथरले एकदम पातळ असं, आणि यामध्ये उडीद धुवून टाकणार आता. हे बघा, पाण्यात घालायचं, धुवायचं आणि लगेच काढायचं. खूप उशीर पाण्यात ठेवायचं नाही याला. हे बघा, यातलं उडीद पाण्यात घातले. पाण्यात घातल्यावर त्यातलं जे हलकं हलकं असतं आणि बाद बाद असते ते बघा वरती पोहून आलं कसं, पाण्याच्या वर सगळं पसरलं हे. आता हे चाळणीनं काढायचं आणि खाली हे बघा स्वच्छ दिसायला लागले. स्वच्छ उडीद राहतात खाली. ते नंतर पाणी गाळून काढायचं, असं जरा घासून काढायचं. अजून माती आहे यामध्ये, माती घासून काढली की स्वच्छ होतात उडीद. असं या होल असलेली चाळण आहे, यामध्ये बघा किती घाण निघते यातली. पाणी गाळून हे बाजूला काढायचं आणि स्वच्छ आहे ते या जाळीत काढणार आहे.
हे मसरांना भरडून आणायचं, वाळवायचं आणि मसरांना भरडा दळून आणतोय, त्यामध्ये दळणात घालायचं त्या. हे बघा, स्वच्छ दिसायला लागले उडीद आता.